हाय गाईज, सो आजचा आपला टॉपिक काय आहे? NEET 2025चे रजिस्ट्रेशन सुरू झालेले आहेत आणि सर्व विद्यार्थी रजिस्ट्रेशन करत आहेत, पण काही विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशनसाठी खूप प्रॉब्लेम येत आहेत. गेल्या 3 ते 4 दिवसामध्ये NTAने खूप विद्यार्थ्यांना परेशान केलेले आहे की कास्ट सर्टिफिकेटबद्दल सांगितलेलं आहे त्यांना. आपण आजच्या व्हिडिओमध्ये काय डिस्कस करणार आहोत, कास्ट सर्टिफिकेट सांगितलेलं आहे ते देखील तुम्हाला सेंट्रलचं. तर आपण आता ते निघत असेल तर काय करायचं, निघत नसेल तर काय करायचं, आपण ते पाहणार आहोत. यानंतर आणखी थोडीशी कोणती प्रॉब्लेम येत आहे, आधार कार्ड. आता भरपूर विद्यार्थ्यांचे आधार कार्ड अपडेट होत नाहीत, याबद्दल देखील आपण थोडक्यात डिस्कस करू. आणि एक साधारणतः मागील 3 ते 4 दिवसामध्ये किती विद्यार्थ्यांनी रजिस्ट्रेशन केलेले आहेत सबमिट NEET 2025साठी, आपण ते पाहणार आहोत. एक्सपेक्टेड यावर्षी किती विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील आपण ते देखील पाहणार आहोत. आणि एक्झामचा पेपर कसा राहील तुमचा, हार्ड राहील, मीडियम राहील, आपण ते सर्व overall step by step discuss करणार आहोत. ओके, आलं लक्षात? आता स्टेप बाय स्टेप सुरू करू. ओके, सो गाईज, आजचा आपला टॉपिक काय आहे, NEET 2025 Big Problems. आता मोठ्या कोणत्या कोणत्या प्रॉब्लेम आहेत, यामध्ये कॅटेगरीबद्दल प्रॉब्लेम आहे ते तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी क्लिअर करून टाकेल. यानंतर आधार कार्ड बद्दल पण आहे ते देखील मी तुम्हाला क्लिअर करेल. यानंतर 2025 साठी एक्सपेक्टेड NEET साठी रजिस्ट्रेशन किती होतील आपण ते पाहू. यानंतर एक्झामचा पेपर कसा राहील, एक्झाम लेवल पेपर कसा राहील, कारण की NTAच एक्झामचा पेपर काढणार आहे, तर NTAनेच रजिस्ट्रेशनला देखील प्रॉब्लेम आलेली आहे. त्यामुळे मी तुम्हाला आत्ताच वॉर्निंग देतो की एक्झामचा पेपर कसा येईल आणि तुम्हाला कसं तयारी करायची आहे, आपण ते स्टेप बाय स्टेप डिस्कस करणार आहोत. आलं लक्षात? ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा अगोदर नोट क्लिअर करतो, ऐकून घ्या. गॅप सर्टिफिकेट तुम्हाला आत्ता लागणार नाही, सो प्लीज इग्नोर करा. कोण काय म्हणते त्याच्यावरती बिलकुल लक्ष देऊ नका, कारण की खूप व्हिडिओमध्ये हेच सांगत आहेत गॅप सर्टिफिकेट तुम्हाला लागणार आहे. तर गॅप सर्टिफिकेट तुम्हाला आत्ता लागणार नाही, तर इग्नोर करा, स्किप करा, बिलकुल लक्ष देऊ नका, कारण की तुमचं गॅप सर्टिफिकेट तुम्हाला आहे ना काउन्सिलिंगच्या प्रोसेसला लागणार, CET सेलच्या, जी की तुमची एक्झाम झाल्यानंतर. तर असल्या फालतू गोष्टीकडे लक्ष देऊ नका. तुमचं तुमचं रजिस्ट्रेशन करणे आणि आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करणे, कारण की एक्झाम पेपर तुम्हाला सोपा जाणार नाही, कारण की का ते तुम्हाला मी सांगेलच पुढे. ठीक आहे. यानंतर फर्स्ट पहा कॅटेगरी प्रॉब्लेम्स. आता कॅटेगरी प्रॉब्लेम्स मध्ये काय येणार आहे, ऑल कॅटेगरीला, सर्व कॅटेगरीला प्रॉब्लेम येतात का, एकाच नाही, सर्व कॅटेगरीला. यामध्ये सर्व कॅटेगरीला कोणता प्रॉब्लेम आहे, एकच. कोणता आहे, सेंट्रल सर्टिफिकेट. सेंट्रल सर्टिफिकेट सर्वांना आहे ना, सांगितलेलं अपलोड करायला, पण मोस्टली काय आहे, पॉसिबल नाहीये ते सध्या अपलोड करण्यासाठी, कारण की 12वीचे विद्यार्थी आहेत, रिपीटर आहेत, काही जणांचं संपलेलं आहे, तर त्यांना सोल्युशन काय आहे ते सांगतो तुम्हाला मी. ठीक आहे गाईज, EWS, OBC, SC, ST या सर्व कॅटेगरीला आहे ना सेंट्रलचं सर्टिफिकेट मागितलेलं आहे. या सर्व कॅटेगरीला सेंट्रलचं सर्टिफिकेट मागितलेलं आहे, कंपल्सरी केलं बरं का, ते देखील कंपल्सरी केलेलं आहे. पहिल्या 3 दिवसामध्ये फक्त ऑप्शनल होतं, त्यानंतर कंपल्सरी केलेलं आहे. NTA काय करत आहे त्यांनाच माहीत, आपण काही सांगू शकत नाही. ठीक आहे, आणि जर तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर ऍड करा, नसेल तर रिसिप्ट ऍड करा, नसेल तर रिसिप्ट ऍड करा. रिसिप्टवरती देखील तुमचं रजिस्ट्रेशन होईल, हे सर्वांना माहीत आहे. ठीक आहे, पण एक गोष्ट काय आहे, ऑलमोस्ट जे डॉक्युमेंट्स असतात आपले कॅटेगरीचे, त्याची प्रोसेस कधी सुरू होते? एप्रिल पासून. कधीपासून सुरू होते? एप्रिल पासून. आणि सध्या काय चालू आहे? फेब्रुवारी सुरू आहे. मार्च मध्ये आपले रजिस्ट्रेशन संपणार आहे आणि एप्रिल पासून आपण कॅटेगरीसाठी अप्लाय करणार आहोत. आता सध्या सर्व्हर डाऊन आहे. जर तुमचं सर्टिफिकेट निघत असेल तर काढून घ्या, नसेल तर काय करायचं मी तुम्हाला ते क्लिअर करतो. ठीक आहे, सो गाईज पहिल्यांदा पहा, if not possible नाव, म्हणजे यावेळेस तुम्हाला सर्टिफिकेट पॉसिबल नाहीये काढणं, then upload last year certificate. म्हणजे गेल्या वर्षी तुम्ही सेंट्रलचं जे सर्टिफिकेट काढलेलं आहे ना ते अपलोड करा, बिंदास अपलोड करा, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला, बिंदास सांगतो तुम्हाला, काही प्रॉब्लेम येणार नाही. भरपूर विद्यार्थी फॉर्म भरणार आहे आणि प्रत्येकाला हीच प्रॉब्लेम येणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही गेल्या वर्षीचं सर्टिफिकेट बिंदास टाका, काही अडचण येणार नाही. ठीक आहे, यानंतर पुढचं पहा, if not possible नाव, म्हणजे आता तुम्हाला सध्या काढायला पॉसिबल नाहीये, तुमचं सर्टिफिकेट निघत नाही. हा, यानंतर तुम्ही गेल्या वर्षी देखील काढलेलं नाहीये, गेल्या वर्षी देखील सेंट्रलचं सर्टिफिकेट काढलं नाहीये, कोणती काय कॅटेगरी असणार, तुम्ही सेंट्रलचं सर्टिफिकेट काढलेलं नाही, तर त्या विद्यार्थ्यांना काय करायचं आहे, सरळ सरळ सांगतो काही, सेंट्रल सर्टिफिकेट जर तुमच्याकडे नसेल तर तुम्ही आहे ना स्टेटचं सर्टिफिकेट टाका. तुमचं स्टेटचं सर्टिफिकेट, तुमचं महाराष्ट्र स्टेटचं जे सर्टिफिकेट असेल ते टाका, काही प्रॉब्लेम नाहीये, because काय तुम्हाला ऑप्शनच नाहीये. जर सेंट्रलचं सर्टिफिकेट निघत नसेल तर तुम्ही काय करणार, तुम्हाला स्टेटचं सर्टिफिकेट टाकावं लागेल. बघ पुढे पाहता येईल आपल्याला काय होईल ते होईल, कारण की पहिली प्रॉब्लेम काय आहे, तुमची रजिस्ट्रेशन करणं गरजेचं आहे. आलं लक्षात? यानंतर पुढचं पहा गाईज, 75% स्टुडंट, हा 75% स्टुडंट आहेत ना अपलोड काय करणार, स्टेटचं सर्टिफिकेट टाकणार. मी 100% गॅरंटी देतो तुम्हाला, 100% गॅरंटी देतो तुम्हाला, 75% विद्यार्थी हे त्यांचं त्यांचं स्टेटचं सर्टिफिकेट टाकणार. कारण की विद्यार्थी अभ्यास करतील का तहसीलमध्ये धक्के खात बसतील?
NTA ला काहीच समजत नाही, आपण काय करू शकत नाही. आलं लक्षात? त्यामुळे जर तुम्ही प्रोसेस करा, जर निघत असेल तर 100% टाका, नसेल तर स्टेटचं टाका आणि मोकळे व्हा आणि आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. क्लिअर क्लिअर सांगतोय तुम्हाला, ठीक आहे. यानंतर पुढचं पहा नोट. आता नोट घ्यायची सेंट्रल सर्टिफिकेट. आता सेंट्रल सर्टिफिकेट तुम्हाला कशाला लागणार आहे, मी लास्ट व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे. MCCच्या काउन्सिलिंगला, EE CCCच्या काउन्सिलिंगला, म्हणजेच तुमच्या ऑल इंडिया काउन्सिलिंगला लागणार आहे. ऑल इंडिया ज्याचा कट ऑफ एक साधारणतः 620च्या प्लस आहे, अशा विद्यार्थ्यांना ते सर्टिफिकेट लागणार सेंट्रलचं. जर तुम्हाला ऑल इंडियामध्ये पार्टिसिपेट करायचं असेल तर तुम्ही नंतर देखील काढू शकतात, काही प्रॉब्लेम नाहीये. जर तुमचा आता निघत नसेल तर जस्ट इन्फॉर्म सांगतोय तुम्हाला मी की तुम्हाला सेंट्रल सर्टिफिकेट हे ऑल इंडियासाठी लागणार आहे. आणि not bad impact, तुम्हाला इम्पॅक्ट काय पडणार नाहीये, इम्पॅक्ट काही पडणार नाही स्टेट काउन्सिलिंगला तुम्हाला. त्याच्यामुळे तुम्हाला जर आता 7 तारखेपर्यंत जर तुम्हाला सर्टिफिकेट भेटलं तर चांगलंच आहे. पण माझं म्हणणं काय आहे, 30 फेब्रुवारीपर्यंत तुमचं निघतंय का पहा, नसेल निघत तर आपलं आपलं स्टेटचं टाका आणि फॉर्म सबमिट करा आणि मोकळे व्हा. क्लिअर क्लिअर सांगतो तुम्हाला मी. आलं लक्षात? जर निघत असेल तर टाका, नसेल तर आपलं आपलं स्टेटचं टाका, काही प्रॉब्लेम नाहीये, टेन्शन घ्यायची गरज नाही. भरपूर विद्यार्थी फॉर्म भरणार आहेत आणि NTA ला एवढा टाइम नाहीये प्रत्येकाचा फॉर्म चेक करत बसायला. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचा टॉपिक पहा, पुढचा टॉपिक सम स्टुडंट. आता काही विद्यार्थ्यांची काय प्रॉब्लेम आहे सांगतो तुम्हाला. काही विद्यार्थ्यांची काय प्रॉब्लेम आहे, त्यांना OBC certificate निघत आहे, SCBCचं सर्टिफिकेट देखील निघत आहे, EWSचं देखील सर्टिफिकेट निघत आहे. या विद्यार्थ्यांना 3 सर्टिफिकेट निघत आहे 2025च्या काउन्सिलिंगसाठी. आलं लक्षात? पण या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन कशामध्ये करायचं आहे, या विद्यार्थ्यांना रजिस्ट्रेशन कशामध्ये करायचे आहे गाईज? आता या कॅटेगरी तुमच्या आहेत OBC, SCBC, EWS. आता हे तुम्हाला मी आहे ना कट ऑफ थ्रू सांगेल याच्यामध्ये फरक काय आहे, ठीक आहे. सो गाईज यामध्ये तुम्हाला आहे ना कट ऑफचाच मॅटर पडणार, कॅटेगरीमध्ये कट ऑफचाच मॅटर पडणार. काय, आता मी MBBS चा कट ऑफ सांगतोय तुम्हाला, गेल्या वर्षीच्या तिसऱ्या राऊंडचा कट ऑफ आहे. OBC साठी किती कट ऑफ होता? 628, SCBC साठी 622, EWS साठी 606. म्हणजे कोणत्या कॅटेगरीचा कट ऑफ खाली आलेला आहे? 606 EWS कॅटेगरीचा, यानंतर 622, यानंतर 628. म्हणजेच तुम्हाला कशामध्ये रजिस्ट्रेशन करायचं आहे तुम्ही तुमच्या आयडियानुसार विचार करून डिसिजन घ्या. आत्ताच क्लिअर करतो मी, कट ऑफ देखील तुम्हाला सांगितलेला आहे, MBBS च्या लास्ट राऊंडचा कट ऑफ आहे. आलं लक्षात? यानंतर नोटा, पुढची नोट पहा. स्टेट काउन्सिलिंगला आता तुम्ही कशामधूनही फॉर्म भरा, काही प्रॉब्लेम नाही येणार तुम्हाला. कशामधूनही फॉर्म भरा, तुम्हाला तिन्ही जरी निघत असतील तुम्हाला जे योग्य वाटेल त्याच्यामधून भरा फॉर्म, काही प्रॉब्लेम येणार नाही तुम्हाला. पण स्टेट काउन्सिलिंग इम्पॉर्टंट आहे तुमच्यासाठी, स्टेट काउन्सिलिंग इम्पॉर्टंट आहे का? कारण की तुम्ही चेंज करू शकता कॅटेगरी नंतर. आता समजा तुम्ही EWS मधून टाकलात आणि तुम्हाला CET सेलचं रजिस्ट्रेशन SEBC मधून करायचं असेल तर तुम्ही करू शकता. म्हणजे या ठिकाणी CET सेलच्या रजिस्ट्रेशनला तुम्ही कॅटेगरी तुमची चेंज करू शकतात. आलं लक्षात? म्हणजे ओपनच्या विद्यार्थ्यांना EWS मधून करत असतील आणि त्यांचं EWS नसेल तर ऑटोमॅटिक ते ओपन मधून जाणार, आणि नसतील EWSच्या विद्यार्थी SEBC देखील सर्टिफिकेट काढू शकेल. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, Aadhaar name not update then. आता ज्या विद्यार्थ्यांचं आधार कार्ड अपडेट आणखीन झालेलं नाहीये त्या विद्यार्थ्यांना सोल्युशन काय आहे, त्या विद्यार्थ्यांनी काय करावे आपण ते पाहू. ठीक आहे गाईज, फर्स्ट दहावीच्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे ते सेम नाही तुमच्या आधार कार्ड सोबत, बरोबर आहे? सेम नाही आधार कार्ड सोबत. आणि किती विद्यार्थ्यांसोबत ही प्रॉब्लेम आहे? 90% विद्यार्थ्यांसोबत ही प्रॉब्लेम आहे. 90% विद्यार्थ्यांसोबत ही प्रॉब्लेम आहे. म्हणजे त्या विद्यार्थ्यांचं नाव सेम नाहीये आधार कार्डचं पण आणि दहावीच्या सर्टिफिकेटचं पण. आलं लक्षात? सो गाईज, यानंतर पाहू आपण, यानंतर काय आहे, if not update your Aadhaar card, म्हणजे तुमचं जर आधार कार्ड अपडेट नाही झालं तर तुमच्या आधारवर जे नाव आहे ना, तुमच्या आधारवर जे नाव आहे म्हणजे पहिल्यांदा नाव आहे, यानंतर वडिलांचं नाव आहे आणि यानंतर तुमचं सरनेम आहे, तर सेम तसंच टाका आधार कार्डच्या फील्डमध्ये, तसंच टाका, काही प्रॉब्लेम येणार नाही, तसंच टाका गाईज. पण जर अपडेट नाही झालं तर बरं का, अपडेट 30 तारखेपर्यंत पहा अपडेट होते का नाही, नाही झालं तर टाकून द्या, कारण की आधार कार्ड अपडेट होण्यासाठी कमीत कमी 30 दिवस आणि जास्तीत जास्त 60 दिवस लागतात. जर तुमचा आधार अपडेट होत असेल तर वेट करा, नसेल तर आधारवर जे नाव आहे जसं नाव आहे तसंच टाकून द्या. आलं लक्षात? पण आधार फील्डमध्ये, not a form भरताना. आलं लक्षात? ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, ट्राय, हा तेच सांगतो तुम्हाला, 30 तारखेपर्यंत ट्राय करा, तुमचं अपडेट होतंय का नाही, येस ऑर नो. झालं तर ओके, नाही झालं तर अपडेट गो ऑन, म्हणजे तुमच्या तुमच्या आधारवर जे नाव आहे तेच अपडेट करा, काही प्रॉब्लेम येणार नाहीये तुम्हाला. म्हणजे तेच नाव टाका आणि फॉर्म आपला कंप्लीट करा. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, NEET registration fill only note आहे, मोस्ट इम्पॉर्टंट नोट आहे. नीटचे जे रजिस्ट्रेशन करत आहेत विद्यार्थी, त्या विद्यार्थ्यांना फक्त आणि फक्त दहावीच्या सर्टिफिकेटवरती जे नाव आहे, जी डेट आहे तीच टाकून तुमची प्रोसेस करायची आहे. रिझन काय आहे? Because CET sale counselling, तुमच्या CET सेलला कुठल्याही प्रकारची जर तुम्हाला प्रॉब्लेम पाहिजे नसेल तर तुम्हाला दहावीच्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे तेच तुम्हाला टाकायचे आहे. आताच क्लिअर करतो, आधारवरचं नाव टाकून मूर्खपणा करू नका, आत्ताच क्लिअर करतो. कारण की आधार अपडेट झालं नाही त्याच्यामुळे तुम्ही आधारवरती फॉर्म भरताल आणि काउन्सिलिंगला तुम्हाला नंतर प्रॉब्लेम येईल, ज्यावेळेस तुमचं कॉलेजला ऍडमिशन होईल, फॉर्म not same, कारण की आधारवरचं नाव चुकीचं असतं गाईज, आताच क्लिअर करतो, ते त्यांच्याकडूनच होतं ॲज डिफॉल्ट, आपल्याला काय सांगता येत नाही. पण दहावीच्या सर्टिफिकेटवरचं नाव जे आहे ते तुम्हाला CET सेलच्या काउन्सिलिंगला इम्पॉर्टंट आहे, त्यामुळे दहावीच्या सर्टिफिकेटवर जे नाव आहे तेच टाकून तुमचं रजिस्ट्रेशन कंप्लीट करावे. ओके, यानंतर पुढचं पहा, एक्सपेक्टेड NEET registration 2025, म्हणजेच 2025 साठी किती विद्यार्थी रजिस्ट्रेशन करतील ते एक्सपेक्टेड काढू आपण. ठीक आहे. सो गाईज, 2025 साठी एक्सपेक्टेड रजिस्ट्रेशन किती येणार आहे? 27 लाख ते 28 लाखापर्यंत यावर्षी रजिस्ट्रेशन जाणार आहे. 27 ते 28 लाखापर्यंत. रिझन काय आहे? मागील 6 दिवसामध्ये एक साधारणतः 4 ते 5 लाखाच्या आत रजिस्ट्रेशन झालेले आहेत. 4 ते 5 लाखाच्या आत रजिस्ट्रेशन झालेले आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांना केअरफुली आपल्या आपल्या स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करायचं आहे, कारण की तुम्हाला कट ऑफचा प्रॉब्लेम येणार आहे पुढच्या वर्षी देखील. ठीक आहे. यानंतर पुढचं पहा, एक्झाम पेपर लेवल. आता एक्झामची पेपरची लेवल कशी राहील गाईज, आताच क्लिअर करतो. आताच काय क्लिअर करतो. सो गाईज, रजिस्ट्रेशन फॉर्म जो आहे NTA ने काढलेला आहे तो देखील डिफिकल्ट आलेला आहे, काय खूप अवघड आलेला आहे. त्यामुळे एक्झामची जी लेवल असेल ती देखील थोडीशी हार्डच राहील. एक्झामची लेवल जी असेल, हा त्याच्यामधला काही मायनस जरी केला असेल, त्यामुळे तुम्ही असं समजू नका की पेपर तुमचा सोपा येईल, कारण की गेल्या वर्षी तुमचा पेपर सोपा होता, तर यावर्षी तुमचा पेपर थोडासा हार्ड येईल. आत्ताच तुम्हाला क्लिअर करतो. त्यामुळे सर्व प्रकारे तुम्ही तुमची स्टडी कंप्लीट करा. हार्ड येऊ सोपा येऊ, तुम्ही तुमचं 100% द्या. मी माझ्या मते सांगत आहे हार्ड यायचे चान्सेस. रिझन काय आहे, गेल्या वर्षी पेपर सोपा आला होता, यावर्षी 100% हार्ड येईलच, 100% कन्फर्मेशन नाहीये, मी नंतर सांगेलच तुम्हाला. ठीक आहे. तर 100% NTAनच आपल्या डिफिकल्टी काढलेले आहेत, NTAच पेपर काढणार आहे, त्यामुळे एक्झाम पेपर देखील थोडासा हार्ड राहू शकतो. थोडंसं केअरफुली स्टडी करा. ओके. यानंतर पुढचं पहा, 2025 शेवटची नोटा. 2025 ला कॉलेज वाढणार आहेत. वाव, कॉलेज देखील वाढणार आहेत, MBBSच्या सीट देखील वाढणार आहेत, पण स्टुडंट देखील वाढणार आहेत, विद्यार्थी देखील वाढणार आहेत. विद्यार्थी वाढले, हे आपले सीट्स वाढल्या, कॉलेजेस वाढले, तर कट ऑफ देखील वाढेल. आताच क्लिअर करतो, कट ऑफ देखील वाढेल, जास्त नाही पण 2 ते 3 मार्क देखील आपल्यासाठी खूप जास्त आहे. त्यामुळे आहे ना विद्यार्थ्यांनी आपले आपले रजिस्ट्रेशन कंप्लीट करा आणि स्टडीवरती कॉन्सन्ट्रेट करा. कुठलाही टाइमपास करू नका, टाइम वेस्ट करू नका. 2025ची एक्झाम देखील खूप मजेशीर जाणार आहे. आलं लक्षात? ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला मी खाली नंबर दिलेला आहे, तुम्ही मला मेसेज करून विचारू शकता आणि काय विचारायचं असेल तर तुम्ही कमेंटमध्ये देखील विचारू शकता. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.